विठाला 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 विठाला.
अभंग संत एकनाथ महाराजांचा आहे. प्रसंग अखंड हरिनाम सप्ताहाचा आहे. या कीर्तनाला साथ संगत आपले गायनाचार्य आहेत. गायनाचार्य फार छान आहेत, फार छान आहेत. एका ठिकाणी कीर्तनाप्रमाण म्हटलं, भाग गेला शिना गेला अवघा झाला आनंद. गायनाचार्य मागे म्हणाले, बाग्या मेला शिमग्याला अवघा झाला आनंद. आता मला सांगा, भाग्य शिमग्याला मिळाल्यावर आनंद होतो की दुःख होतं? बोला चला, आनंद होतो की दुःख होतं?
दुःख दुःख होतं, दुःख होतं.
आणि ते म्हणतात अवघा झाला आनंद. मी म्हटलं बरं झालं शिमग्याला मिळाला, माझ्या कीर्तनात नाही ना मिळाला. दुसरा गायनाचार्य तर त्याच्यापेक्षा वडचढ होता. मी म्हटलं शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. तो पट्ट्या मागे म्हणाला, शिवभोळा चक्रमूर्ती त्याची माय माझी चुलती. अरे बाबा, त्या शिवाला त्या शंकराला मायच नाही, त्याची माय तुझी चुलती होईलच कशी? पण आपले गायनाचार्य फार छान आहेत हो, फार छान आहेत. विठ्ठल.
विठाला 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 विठाला
आपले मृदुंगाचार्य गोरक्षनाथ सारखे आहेत.
वा,
गोरक्षनाथ सारखे काले कपन
कळालं नाही, नाही कळालं, नाही कळालं.
गोरक्षनाथ मृदुंगातून बोल काढत होते. चलो मचिंद्र गोरकाया, चलो मचिंद्र गोरकाया, चलो मचिंद्र गोरकाया.
वा,
आपले विनेकरी फार परमार्थ प्रेमी आहेत. एका ठिकाणी विनेकरी कीर्तना सारखे नाचायचे, सारखे नाचायचे. kirtan झाल्यावर म्हटलं, बाबा तुमचं परमार्थावर किती प्रेम हो, किती भक्ती हो. बाबा म्हणाले, महाराज कशाचं प्रेम कशाचं काय, गावकऱ्यांनी बळजबरीने गाळ्यात विना दिला. अहो बाबा, पण तुम्ही विना घेऊन किती नाचत होते, किती नाचत होते. बाबा म्हणाले, महाराज नाचत नव्हतं, नाचत नव्हतं. kirtan चालू असताना धोत्रात एक झुरळ घुसलो होता, त्या झटकीत होता, त्या झटकीत होता. मग मी म्हटलं, बाबा निघालं का नाही झुरळ, निघालं का नाही झुरळ? बाबा म्हणाले, महाराज मी जशा जशा उड्या मारायचो त्या झुरळ तसं तसं वर घुसायचं, मी जशा जशा उड्या मारायचो त्या झुरळ तसं तसं वर घुसायचं. अख्खं kirtan संपलं पण त्या झुरळ काय निघालं नाही. परत कधी विना घेणार नाही रे बाबा. बघा ते विनेकरी, आपले विनेकरी. हा
ढाला ढाला
ढाला विठाला विठाला विठाला.
आपले टाळकरी फार छान आहेत, त्याचप्रमाणे नियोजनही फार उत्कृष्ट आहे. आपले अध्यक्ष माझे काका आकाश पद्माकर झरेकर यांनी सुंदर नियोजन केलं आहे. तसेच उपाध्यक्ष बाळकृष्ण लक्ष्मण तोंडे यांनी फार सुंदर नियोजन केलं आहे. माझे सचिव माझे वडील यांनीही फार सुंदर नियोजन केलं आहे. आपले कार्यकर्ते फार सुंदर आहेत, आपलं नियोजनही फार सुंदर आहे. नाहीतर काही काही ठिकाणी भला मोठा मांडव आणि ऐकायला 5 पांडव, आणि त्या मंडपातच मुलं क्रिकेट खेळतात. एका ठिकाणी गेलो, मंडपात मुलं क्रिकेट खेळत होते. एकाने बॉल मारला, तो बॉल धपकून माझ्या छाताडावर लागला. मी पटकन खाली पडलो. एक म्हातारं मला घाई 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 उठवायला आलं. म्हातारं उठवत उठवतात माझ्या बोकांडी पडलं. म्हाताऱ्याचं वजन होतं 100 किलो. आता माझं काय झालं असं तर मला कळालंच असं. मी दबलो ना म्हाताऱ्या खाली. कसं तरी कसं तरी त्या म्हाताऱ्या खालून निघालो, परत त्या गावालाच कीर्तनाला गेलो नाही रे बाबा. विठ्ठल.
ढाला ढाला
विठाला विठाला विठाला
मी ज्यांचे ज्यांचे नाव घेतले ते देव आहे देव. मी ज्यांचे ज्यांचे नाव घेतले ते देव आहे देव. आणि मी ज्यांचे ज्यांचे नाव घेतले नाही ते महादेव आहेत महादेव. अशा सर्व देवांना महादेवांना वंदन. कीर्तनाला प्रारंभ. विठ्ठल.
ढाला ढाला.
विठाला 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 विठाला.
गरीब माणूस श्रीमंत होण्याची इच्छा करतो, त्याला वाटते श्रीमंतीमध्ये सुख आहे. अंबानीला जाऊन विचारा तू सुखी आहे का, उत्तर मिळेल नाही.
नाही.
श्रीमंत माणूस निरोगी होण्याची इच्छा करतो, त्याला वाटते निरोगी माणसे सुखी आहेत. इलाज करणाऱ्या डॉक्टरांना विचारा तुम्ही सुखी आहात का, उत्तर मिळेल नाही.
नाही
अशिक्षित माणूस शिक्षित होण्याची इच्छा करतो, तो शिक्षणामध्ये सुख शोधतो. जे सुशिक्षित बेकार आहेत त्यांना विचारा तुम्ही सुखी आहात का, उत्तर मिळेल
नाही.
बिना लग्न झालेला माणूस लग्न करण्याची इच्छा करतो, तो पत्नीमध्ये सुख शोधतो. ज्यांचं ज्यांचं लग्न झालं त्यांना विचारा तुम्ही सुखी आहात का, उत्तर मिळेल
नाही.
अधार्मिक माणूस धार्मिक बनण्याची इच्छा करतो, तो धर्मामध्ये सुख शोधतो. धर्मवीर संभाजी महाराजांना का नाही विचारलं तुम्ही सुखी होते का? उत्तर मिळेल नाही. वांझ लोक पुत्र प्राप्त करण्याची इच्छा करतात, ते पुत्रामध्ये सुख शोधतात. ज्याने त्याने आपापल्या मनाला विचारा, मी माझ्या पुत्रामुळे सुखी आहे का? उत्तर मिळेल नाही. आणि जे जे माता पिता आपल्या पुत्रामुळे सुखी आहेत, आणि जे जे माता पिता आपल्या पुत्रामुळे सुखी आहेत त्यांना माझे त्रिवार वंदन. बिना सत्यधारी सत्यवान होण्याची इच्छा करतो, तो सत्यामध्ये सुख शोधतो. मंत्र्यांना विचारा तुम्ही सुखी आहात का? उत्तर मिळेल नाही. सून सासू पदात सुख शोधते, तिला वाटते सासू सुखी आहे. ज्याने त्याने आपापल्या सासूला विचारा तू सुखी आहे का? सासू तर म्हणते मुळीच नाही, मुळीच नाही. मग सून काय कमी काय? सून पण खंडेरायाला सासू मारावी म्हणून नवस करते.
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू,
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू. खंडेराया खंडेराया खंडेराया,
खंडेराया
तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू.
खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू, खंडेराया तुझ करीते नवसू.
तुम्ही म्हणाल महाराज श्रीमंत सुखी नाही, निरोगी सुखी नाही, सुशिक्षित सुखी नाही, लग्न झालेला सुखी नाही, धार्मिक सुखी नाही, पुत्रवाला सुखी नाही, सत्यधारी सुखी नाही, सासू सुखी नाही. नेमकं या जगामध्ये सुखी आहे तरी कोण?